नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या वतीनं चोरी गेलेला मुद्देमाल हा मूळ मालकांना परत करण्यात आलाय. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते सर्व फिर्यादींना त्यांचा चोरी गेलेला मुद्देमाल हा सुपूर्द करण्यात आलाय. यामध्ये मौल्यवान दागिने, दुचाकी, चारचाकी वाहने, मोबाईल असा मुद्देमाल हा मूळ मालकांना परत करण्यात आला. मुद्देमाल कारकून पोलीस हवालदार वाल्मिक खैरनार यांनी अत्यंत चिकाटीने जमा मुद्देमालाचे फिर्यादी यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधून माहिती अद्ययावत केली. तसेच महिला पोलीस अंमलदार उज्ज्वला शिंदे यांनी सर्व फिर्यादी यांच्याशी संपर्क साधून त्यांची नाव, पत्ते, मोबाईल क्रमांक यांची माहिती तयार केली. पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक यांनी बेवारस मोटर सायकलच्या अनुषंगाने राम उदावंत गंगामाता वाहन शोध संस्था, वरदवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्याशी संपर्क साधला. राम उदावंत यांनी बेवारस मोटरसायकलच्या चेसीज व इंजिन नंबरवरून माहिती घेऊन आर टी ओ यांच्याकडून वाहनाच्या मूळ मालकांचा शोध घेऊन ही माहिती मुर्तडक यांनी संकलित केली. हा सर्व जमा मुद्देमाल दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते चार लाख नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीच्या एकोणावीस मोटरसायकल, चार लाख रुपये किमतीचे चार चाकी वाहन तसेच एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल हँडसेट असा एकोणतीस फिर्यादी अर्जदार यांना चौदा लाख बावीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल सुपूर्द करण्यात आला. यामध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र असा सहा महिन्याच्या आतील चौदा लाखांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या सर्व फिर्यादी तसेच जप्त मुद्देमालाच्या मूळ मालकांनी म्हसरूळ पोलिसांच्या तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्तांच्या कामाचं कौतुक केलंय. या कार्यक्रमावेळी पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्याचबरोबर नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशनने आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे तसंच सहकारी तसेच संपूर्ण म्हसरूळ पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांच्या कामाचं कौतुक केलंय. त्याचबरोबर प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये असा कार्यक्रम आयोजित केला जाईल अशीही माहिती दिली.
डिटेक्ट झाले तर नुसते आरोपी मिळू नये, तुमचा मुद्देमाल पण परत मिळावा सगळ्यांचा आणि आरोपीला योग्य शिक्षा कन्व्हिक्शन पर्यंत आम्ही हे सर्व कार्य आमचं पूर्ण शेवटपर्यंत केलं पाहिजे. अशा सर्व नागरिकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादांची नाशिक पोलीसला गरज आहे आणि ते आपले आपण आमच्याबरोबर सदैव ठेवावे ते आपल्याला विनंती आहे. मी परत एकदा या ठिकाणी जमलेले सर्व पोलीस मित्र असतील, पत्रकार बंधू असतील, सन्माननीय नागरिक असतील, सर्व पोलीस अधिकारी आणि कार्यक्रम झाल्यावर सगळ्यांना सांगितलं होतं आपण असे कार्यक्रम घ्या, पण फक्त म्हसरूळ पोलीस स्टेशननी हा कार्यक्रम एवढ्या लवकर घेतला. त्यांचं सगळ्यांना अभिनंदन. जय.
कार्यक्रमामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी सर्व उपस्थित फिर्यादी तसेच उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानले. या कार्यक्रमानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी ठाण्याचे पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या वतीनं फिर्यादी यांच्यासाठी अल्पोपहाराचं आयोजन देखील करण्यात आलं.
अंतर्गत विशेषतः जे मोबाईल किंवा जो किमती मुद्देमाल आहे, बाईक आहेत, जे लोकांचा चोरीला गेलेला आहे, तो शोधण्यावरती भर देण्यात येत आहे आणि लवकरात लवकर हा मुद्देमाल शोधून त्या तक्रारदारापर्यंत कसा पोहोचेल यासाठी विशेष पथकं स्थापून प्रयत्न करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज म्हसरूळ पोलीस ठाणे येथे मोबाईल तसेच किमती मुद्देमाल जसं सोनसाखळी असेल, इतर मुद्देमाल आणि बाईक याचा वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विविध नागरिकांचा सुमारे पंधरा लाखाचा मुद्देमाल नागरिकांपर्यंत माननीय पोलीस आयुक्त यांच्या हस्ते सर्वांना वाटप करण्यात आलेला आहे. यापुढे देखील अशाच प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातील आणि जो नागरिकांचा मुद्देमाल चोरीला गेलेला आहे तो तात्काळ त्यांच्यापर्यंत पोहोचेल याविषयी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.